गरमागरम चमचमीत झणझणीत आणि चविष्ट हे भरलं वांग खाण्यासाठी तयार आहे. किती मस्त रंग आलाय बघा आणि दिसायलाच बघा किती भारी झाले, अगदी चमचमीत दिसतायत ना, चवीला पण एकदम भारी झाली आहेत. हा, मस्त अशी ताजी वांगी. कशी मस्त लागली आहेत बघा वांगी. रानातली मस्त अशी ताजी वांगी काढलेली आहेत. आता आपण याची झणझणीत अशी भरली वांगी बनवूया. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला चमचमीत झणझणीत अशी भरली वांगी बनवून दाखवणार आहे. भरली वांगी ना प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जातात. हिरव्या वाटणातनी म्हणा किंवा कांदा खोबरं भाजून तशी बनवली जातात किंवा शेंगदाण्याची बनवली जातात. पण आज मी तुम्हाला अगदी कोल्हापूर पद्धतीने झणझणीत अशी भरली वांगी बनवून दाखवणार आहे. आणि वांग कसं कोणाला नाही आवडत, भरपूर जणांना आवडतंच. आणि वांग ही अशी भाजी आहे की कशामध्ये पण तुम्ही टाका, म्हणजे व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये. व्हेजमध्ये म्हणाल तर कडधान्यामध्ये टाका, एकदम चविष्ट अशी भाजी लागते. चवळी वांग म्हणा किंवा कुठचंही कडधान्य इतर अगदी चविष्टच तयार होते. त्याचबरोबर नॉनव्हेजमध्ये म्हणाल तर जवळा किंवा बोंबीलमध्ये म्हणा, सुका बोंबीलमध्ये टाकून एकदम भारी लागतात, चवीला आहे. म्हणूनच तुम्हाला मी आज वांग्याचा नवीन प्रकार भरलं वांग एकदम झणझणीत कोल्हापूर पद्धतीने बनवून दाखवते. साधी सोपी रेसिपी आहे पण चविष्ट. ज्वारीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर, नाचणीबरोबर, म्हणजे नाचणीच्या भाकरीबरोबर एकदम चविष्ट लागते आज भरलं वांग. तुम्ही नक्की बनवून बघा. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण भरली वांगी बनवण्यासाठीचा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी काय काय साहित्य घेतलं हे दाखवते. 2 चमचे शेंगदाणे घेतलेत भाजून, 2 चमचे सुकं खोबरं देखील मी इथे भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे 6 ते 7 लसणीच्या पाकळ्या घेतल्या साली काढून, एक तुकडा आल्याचा घेतलाय, अशी मूठभर कोथिंबीर घेतली. त्यानंतर मसाल्यांमध्ये इथे मी कोल्हापुरी चटणी घेतली, म्हणजे कोल्हापुरी घरगुती लाल मसाला घेतलाय.
गरम मसाला घेतलाय, हळद घेतली आहे, 2 कांदे बारीक चिरून घेतले, चवीपुरता मीठ, तेल आणि पाणी आणि वांगी एवढंच साहित्य. भरलं वांग बनवण्यासाठीचं वाटण आपण तयार करून घेऊया. मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यात हे भाजलेले शेंगदाणे घेऊया. तुम्ही साली काढला शेंगदाण्याचा तरीही चालेल. त्यानंतर भाजलेलं सुक्कं खोबरं, त्यानंतर लसूण पाकळ्या आणि आलं, कोथिंबीर. आणि ह्यातच आपल्याला मसाले पण टाकायचे आहेत. गरम मसाला, हळद, घरगुती लाल मसाला आणि चवीपुरता मीठ. मीठ पण आपल्याला ह्याच्यातच टाकायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं. हे सर्व साहित्य आपल्याला थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचंय. म्हणजे तो मसाला ना थोडा दरदरीत जाडसर आपल्याला ठेवायचा आहे, म्हणजे नंतर तो शिजल्यावरती भाकरीबरोबर खाताना, चपातीबरोबर खाताना मस्त लागतो. त्यामुळे दरदरीत जाडसर हे वाटण तयार करून घेऊया. असं आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचंय. आता आपण वांगी कापून घेऊया. मी वांगी लगेच लगेच कापून लगेच त्याच्यात मसाला भरणार आहे, त्याच्यामुळे मी पाण्यात नाही ठेवणार आहे. तुम्ही थोड्या वेळानं जर करायला घेणार असाल ना तर वांगी चिरल्यानंतर थोडा वेळ पाण्यात टाकून ठेवा, म्हणजे काळं पडणार नाही. हे बघा, थोडासा आपल्याला देठ हा कापून घ्यायचा आहे आणि वरचे वरचे जे काटे आहेत ना ते फक्त जरा आपण कापून घ्यायचे. हे बघा, असं करून घ्यायचं आपल्याला. तुम्ही पूर्ण देठ कापलात ना तरीही चालेल, पण जरा ना देठ ठेवा, वांग दिसायला पण सुंदर दिसतं आणि चव पण वाढते आणि खायला पण चांगलं लागतं. त्यामुळे असं आपल्याला हे कापून घ्यायचंय. आणि हे बघा, असं मधोमध आपल्याला चिरायचंय. हे बघा, असं एवढं. आणि ह्या बाजूत पण एक चीर मारायचे. असं आपल्याला हे कापून घ्यायचंय, म्हणजे मसाला सर्व आतपर्यंत जाईल. आतमध्ये जरा बघायचं किडकं वगैरे आहे काय वांग, आणि असं कापून घ्यायचं. हे बघा, मधोमध आपल्याला हा मसाला ना व्यवस्थित असा भरून घ्यायचा आहे. असा आतपर्यंत भरायचा मसाला. आणि हे बघा, मसाला भरलात ना की वांग जरा आपल्याला असं दाबायचंय, म्हणजे मसाला आतून पडत नाही, व्यवस्थित असा फिट्ट राहतो. आणि हे वांग असं भरून तयार आहे.
तुम्हाला कितीही भरली वांगी करायची, आपल्या घरात किती माणसं आहेत ना त्या अंदाजानं अशी वांगी घ्यायची. आज मी तुम्हाला 6 वांगी अशी भरून दाखवणार आहे आणि त्या अंदाजानं आपण हा मसाला तयार करायचा. तुम्हाला या वांग्यामध्ये किती ग्रेव्ही हवी आहे, ओलसर किती ग्रेव्ही हवी आहे, त्या अंदाजानं असा हा मसाला करायचा. त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला समजा सुकी वांगी आवडत असेल, ग्रेव्ही नको असेल तर हा मसाला थोडा कमी करायचा, असा वांग्यापुरताच करायचा, तेही चांगलं लागतं. पण मी आज तुम्हाला थोडीशी ओलसर ग्रेव्हीवाली करून दाखवणार आहे ना, त्याच्यामुळे हा मसाला थोडासा जास्त केलाय. मी भाकरीबरोबर चपातीबरोबर खायला छान लागतात. सर्व वांगी इथे मी अशी भरून घेतलेली आहे आणि हा शिल्लक राहिलेला मसाला हा आपल्याला फोडणीत टाकायचा आहे. आता आपण फोडणी देऊया. कढईत आपल्या कढईत तेल ओतूया. तेल तापलं, ह्यात टाकूया कांदा. कांदा आपल्याला चांगला नरम करून घ्यायचा आहे. कांदा बघा चांगला असा नरम झालाय. आता आपल्याला ह्याच्यात वाटण टाकूया, म्हणजेच उरलेला जो मसाला आहे ना तो टाकूया. वाटण आपल्याला 1 ते 2 मिनिटं असं परतवून घ्यायचंय. वाटण असं परतवून घेतलं की आता आपल्याला ह्याच्यात वांगी ठेवायचे. सर्व कांद्यात वांगी अशी एकदा मिक्स करून घ्यायचे आणि आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय. हे बघा, वांगी अशी नाही या पाण्यात बुडायला पाहिजे असं आपल्याला पाणी ओतायचंय, म्हणजे त्यामध्ये वांगी शिजतात पण छान आणि ग्रेव्ही पण छान तयार होते. आता आपल्याला झाकण ठेवायचंय आणि या वांग्यांना मस्त असा एक कड काढून घ्यायचा आहे. गॅस फास्ट करून एक कड काढून घेऊया. मस्त असा कड आलाय बघा. आता आपल्याला चमच्यांना फक्त असं अलगद हलवायचं आहे, वरचं खाली खालचं वर असं वांग्याची बाजू अशी करायची, फक्त अलगद करा हा, म्हणजे आतला मसाला आहे ना वांग्यातला तो बाहेर पडता कामा नये. आणि पूर्ण आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि वांगी आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. फक्त मध्ये मध्ये आपण जरा परतवत राहायचं, म्हणजे सगळ्या बाजून वांग छान शिजेल, पण गॅस कमी करून शिजवा म्हणजे मस्त वांग शिजेल, करपणार नाही. एक 6 ते 7 मिनिटं झालेली आहेत आणि वांगी मी अशी शिजवून घेतली. अजून थोडीशी शिजायला हवी आहेत बघा ह्या साईडून. शिजलेली कशी आपल्याला ओळखतात ना, वांग थोडंसं नरम होतं आणि थोडासा रंग पण बदलतो, असा रंग व्हायला पाहिजे बघा, असा हिरवट नको राहायला. जी शिजलेली नाही बाजू ती खालती करायची, शिजलेली बाजू वरती करायची, असं करून आपण हे शिजवून घेऊया. अजून थोडीही शिजायला हवी आहे. गरमागरम चमचमीत झणझणीत आणि चविष्ट हे भरलं वांग खाण्यासाठी तयार आहे. किती मस्त रंग आलाय बघा आणि दिसायलाच बघा किती भारी झाले, अगदी चमचमीत दिसतायत ना, चवीला पण एकदम भारी झाली आहेत हा.
अगदी व्यवस्थित शिजलंय. हे बघा, सहज जातोय काटा चमचा आत. अख्खच्या अख्खं राहिलाय. आतला मसाला बघा अजिबात बाहेर आलेला नाहीये. आतमध्ये भरलेला मसाला अगदी व्यवस्थित आहे आणि अख्खं राहिलाय, कुस्करला नाहीये. असं आपल्याला शिजवून घ्यायचंय, म्हणजे दिसायला आणि खायला मस्त लागतं. ग्रेव्ही पण बघा किती भारी झाली आहे, अशी व्हायला हवी हा एवढी. कसा वाटला तुम्हाला आजचा संपूर्ण व्हिडिओ आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you. पण असंच्या असं हे भरलं वांग तुम्ही ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा, आवडणारच तुम्हाला.